कमी का
नमस्कार आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजले. आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला. जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव. आज पावसाने उघाड दिल्यामुळे प्रचंड आवक आहे, तीन लाईनी लागल्या. नेमकी काय परिस्थिती आहे? दुगे साहेब काय परिस्थिती आहे?
परिस्थिती अशी आहे जो दोन चार दिवस पाऊस झाला ना याच्यामुळं काही बाहेर व्यापाऱ्याचे माल विकले गेले नाही त्याच्यामुळं आजची जी मार्केट आहे ही दीडशे दोनशे ते अडीचशे तीनशेच्या आतमध्ये कारण हे वल्ले माल आहे चौथ्या दिवसच्या मंडीला पोहोचून नाही राहिले त्याच्यामुळं नाशिकचं मार्केट चार दिवस रात्रंदिवस पाऊस असल्यामुळं हे माल पुढं सडू राहिले.
हां हां हम्म. हां
त्याच्यामुळं व्यापाऱ्याचे पैसे न झाल्यामुळे हे मार्केट त्या हिशोबाने हे डाऊन आहे. ज्यावेळेस वातावरण व्यवस्थित होईल, माल सुकाईल, त्यावेळेस परत बाजार शंभर टक्के उठल.
निवड आहे. पण अशी शक्यता आहे ना का चार दिवस लोकांनी माल खुडले नाही, ते माल एकरकी आले खुडून आज.
हा, त्या ते हा, आणि त्याच्यातली त्याच्या चार दिवसापासून पाऊस चालू आहे, ते माल तुंबलेले माल आहे हे अख्खे शेतकऱ्याने आज आणल्यामुळं काल साडेतीनशे चारशेचं मार्केट होतं, ते आज डायरेक्ट दोनशे अडीचशे ते सुपर हायेस्ट माल तीनशे रुपयावर मार्केट आलंय.
हां आणि जर उद्या माल कमी आले तर?
आणि माल उद्या कमी आलं तर शंभर रुपयानं वाढेल आणि दोन चार दिवसात पाऊस जर उघडला तर पाचशे सहाशे मार्केट होईल. पण पाऊस असल्यामुळं मार्केट आता डाऊन झालेले. चौ तिसऱ्या चौथ्या दिवसचे डाऊनवाले व्यापारी दिल्लीवाले असो गुजरातवाले असो, हा माल टिकूनही राहिला, माल व्यापारी भरूनही राहिले, व्यापाऱ्याचं नुकसान आहे म्हणून ही मार्केट दिल्ली आहे आणि माल व्यवस्थित पोहोचायला लागला तर मार्केट निश्चित टाईट होणार.
हम्म. बरं हां बरोबर, धन्यवाद
धन्यवाद. तुमचं नाव काय भाऊ? पण तुम्ही
माऊली, काय परिस्थिती टोमॅटो
टमाट्याची काय आवक जास्त वाढल्यामुळे कोणी विचारेन टमाट्यांना.
आज विचार ना असं आधी काही लोकांनी विकले तर वाटतं ना?
तीनशे साडेतीनशे तीन साडेतीनशे
साडेतीनशे रुपये काय आल्या आल्या.
साडेतीनशे रुपये.
हा ना आज अचानक काय झालंय लोकांनी माल अं, तुंबलेले माल तोडले ना आज हा त्यामुळं
चार दिवस रात्रंदिवस पाऊस होता आणि त्याच्यामुळं काल मार्केट चारशेच होतं.
हा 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 तर ठीक आहे मित्रांनो बाकीच्याही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आजची परिस्थिती कशी आहे?
आजची परिस्थिती कशी आहे?
दोन रुपये आहे.
दोन रुपये आहे असं.
अ, दोन रुपये आहे.
हा ना हा ना.
मग आहेच आहे ना.
दिले तुम्ही एकाटी कुठून आणला आणि दिले बाजार पाडून. हा एकाटी कुठून आणला आणि दिले बाजार पाडून.
व्यापारी नाही हो नाशिक मार्केटला.
बरोबर आहे.
व्यापारी नाही दहा व्यापाऱ्यांनी काय होतं शंभर गाड्या येतात दहा व्यापाऱ्यांचं काय काम
नाशिक मार्केट हे दहा गाड्यांच्या वर चालत नाही ते म्हणजे
व्यापारीच नाही गावला व्यापारी पळाले सगळे
लोडरवाले नाही ना उचलले डायरेक्ट माल जात नाही.
हम्म हिवरगावच्या जवळच्या लोकांनी हिवरगावलाच गेलं पाहिजे हो. तुम्ही कुठले जाखोरीचे मागितला का नाही अजून
जाकुरे नाही मागितलं.
ठीक आहे चला हो मुळाने बंधू नमस्कार दिला का नाही
नाही ना अजून मागून नाही आलो लवकर पण मग काय ते आता खाली खाली.
लेट आले का
पोचू राहिले तिकडे पर्यंत काय करणार आहे माणसं?
पण मग असं आज कारण सांगताय तुम्ही उद्या जर माल कमी आला तर?
उद्या कमी आला तर व्यापारीच्या वाढून जातील बाजार काय हा नाही बारिश काय
हा, मग हे कारण सांगू नका माल पोचत नाही चार दिवस लोकायला पा माणसं मिळाले नाही आज माणसं मिळाले.
हा हा.
लोकांनी माल खुडून आणले आणि त्याच्यामुळे माल वाढलाय आणि तुमचे नाटक चालू झाले बाकी काय नाही मग काय कारण आहे तीन लाईनी दिसल्या चार म्हणून तुमची बाजार पडले.
बस का बस का बस का हा का कुठे तीन लाईन आहे
बाजार पडण्याचं एकमेव कारण आहे व्यापाऱ्यांना चार लाईनी माल दिसतोय हा ना. बाकी काय नाही, जी पुढे मागणी आहे ती आहेच. माल जो कसा पोहोचायचा तसा आहे. काल फुल धार पावसात माल पोहोचत होता, साडेतीनशे ने चारशे ने माल चालत होता हा आज
पाच सौ पाच बीस अठ्ठे चालीस
चारशे एकावन्न मी माल दिलाय.
हा?
अरे भाऊ का कल कल चार चार सौ अस्सी रुपये अपन लिया बीस अठ्ठे चालीस बीस अठ्ठे चालीस लिया है अपन ना चार सौ अस्सी रुपये.
हा, फक्त हेच कारण आहे मित्रांनो माल आज सगळ्यांना
आज प्रेम रोग झाला.
दिली का नाही?
नाही दिले आमची वरतून पण ही राहिली
हा हा नाही आता मोकळं होणं गरजेचं आहे ना बसून काय करणार ठीक आहे चला प्रचंड चार लाईन माल आलेला आहे
माल झालेला आहे.
आणि काय झालं
हे नानाला देतो चल
चालेल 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 का हो माऊली काय मागत आहे हा?
नाही अजून काहीच नाही आता शिफ्ट आलोय.
आता शाळे मग हो मी येतोय, आठशेच्या भावात होतो, तुम्ही नव्हते.
आयला ते जे आल्यावर त्या मंदी आल्यावर का रीती नाही तुम्ही?
आठशेच्या भावात होतो ना मी, तुम्ही नव्हते.
तुम्हा तुम्हाला आनंद वाटतो अशी मंदी झाल्यावर शेतकऱ्याच्या घुसली का मग मजा वाटत तुमच्या तुम्हाला काय तुम्हाला ती मजा वाटत
हा बरोबर. हा हा?
आठच्या भावात आम्ही कुठं होतो?
नव्हते लेट लावले ना तुम्ही आता त्याला मी काय करणार?
शूटिंग नका काढू आता बंद करा तुम्ही ना समजे आमच्याच मुळात गोसवायला गेले काला बंद करा ते.